वाठार रस्ता देतोय अपघातांना निमंत्रण, काम रखडल्याने वाहनधारकांची गैरसोय, पर्यायी मार्गामुळे बसतोय आर्थिक भुर्दंड, अवजड वाहतूक करणारे ट्रक अडकले. कोरेगाव तालुक्यातील कोरेगाव ते वाठार या रस्त्याचे काम गेल्या कित्येक महिन्यांपासून सुरू असून हे काम अद्याप पूर्ण न झाल्याने वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. नुकतेच या रस्त्यात दोन अवजड ट्रक रुतून बसल्याने या ट्रक चालकाला यातून बाहेर पडण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. या मार्गावर अपघाताचे प्रमाण वाढले असून संबंधितांनी मात्र त्याकडे दुर्लक्ष केले आहे. कोरेगाव ते वाठार या रस्त्याचे काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर दळणवळण आणखी सोयीस्कर होणार आहे. मात्र गेल्या कित्येक महिन्यांपासून वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर वाहनांना व वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. रात्रीच्या वेळी अधिक सावधानता बाळगावी लागत आहे. कित्येक महिन्यांपासून रस्त्याचे काम सुरू असले तरी या कामाने म्हणावी अशी गती घेतलेली नाही. ज्या ठिकाणी डांबर टाकण्यात आले तेही सध्या खराब झाल्याचे दिसून येत आहे. रस्त्यावर चिखल, माती, पाणी राडाराड झाला आहे. सूचना फलक न लावल्याने वाहनधारकांना अनेक गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. लवकरच कोरेगाव ते वाठार रस्त्याचे काम होणार असे सांगण्यात येत असले तरी अद्याप हे काम पूर्ण झाल्याने प्रशासन कोणाला पाठीशी घालत आहे हे समजून येत नाही. या रस्त्यावर दुचाकी घसरून अनेकजण गंभीर जखमी झाले आहेत. याची दखल अद्याप कुणीही घेतलेली नाही. सध्या पावसाळा सुरू झाल्याने रस्त्यात पाणी की पाण्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वाहनधारकांना वाहन चालवायचे कसे हा प्रश्न पडत आहे. कोरेगाव ते वाठार रस्ता विजापूर, सांगली, सांगोला, जत, पंढरपूर, सोलापूर व इतर अनेक जिल्ह्यांना जोडणारा राज्यमार्ग आहे. खूप मोठ्या प्रमाणावर वाहनांची वाहतूक या रस्त्यावर होत असते. पर्यायी मार्गाचा बसतोय आर्थिक भुर्दंड. कोरेगाव वाठार रस्त्याचे काम संथगतीने सुरू असल्याने सध्या वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागत आहे. कोरेगाव येथून वाठारकडे जाताना चांदवाडी, तडवळे, आसगाव, कोरेगाव ते जळगाव, पुढे पाडळी स्टेशन, भीमनगर, शिवथर या मार्गे जावे लागते. सातारा रोड, भक्तवडी, रेवडी, तांबी, आंबवडे, समंत, वाघोली या मार्गाचा अवलंब करावा लागतो. एकीकडे इंधन वाचवाचा नारा दिला जात असताना दुसरीकडे मात्र वाहन चालक आर्थिक भुर्दंड सहन करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.